पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. Ganeshotsav अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला असून कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील कल्याण पूर्व भागात कैलासवासी प्रल्हाद शिंदे पूल ते चिंचपाडा कमानीपर्यंत असलेल्या रस्त्यावर तसेच इतरही भागातील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत. हे खड्डे येत्या पाच दिवसात न बुजवल्यास भारतीय जनता पार्टीच्या वतीने रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांनी दिलाय. याबाबत आज भारतीय जनता पार्टी चिंचपाडा विभागाच्या वतीने केडीएमसीच्या ड प्रभाग कार्यालयात आंदोलन करत निवेदन देण्यात आलंय. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना गायकवाड यांनी हा इशारा दिलाय. यावेळी कल्याण भाजपा सचिव दुर्गेश बागुल, सरचिटणीस नितेश म्हात्रे, मंडळ उपाध्यक्ष शरद काळे, चेतन म्हात्रे, जयश्री सानप आदी भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. काटेमानिवली नाका प्रल्हाद शिंदे पुलापासून ते चिंचपाडा गावाकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावरून दररोज किमान पंचवीस ते तीस हजार लोकांची सातत्याने ये जा करतात. हा रस्ता कल्याण पूर्वेतील मुख्य रस्त्यांपैकी एक असून मोठमोठाले खड्डे पडलेत. ते खड्डे बुजवण्यासाठी आमदार गणपत गायकवाड यांच्यामार्फत पालिका प्रशासनाला पत्र देण्यात आलं होतं. तरी देखील खड्डे न बुजवल्यानं आज भाजपाच्या वतीने ड प्रभाग कार्यालयात आंदोलन करत निवेदन देण्यात आलंय. येत्या पाच दिवसात हे खड्डे न बुजवल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देखील यावेळी भाजपाच्या वतीने देण्यात आलाय.
भारतीय जनता पार्टीने याच्यासाठी आंदोलन केले की दोन महिने झाले आमदार साहेबांनी लेटर दिलेलं आहे, तरी त्या रस्त्याचं काम अजून चालू करत नाहीत. आणि वारंवार आम्ही तक्रारी करतोय की आता गणपती ते गणपती आले तर तुम्ही रस्ता दुरुस्त करा, रस्ता दुरुस्त करा. आता पण मला त्या काल भेटले की मी इथे रात्री तिथे र- खड्डे भरत होते साहेब. तर मी बोलली त्यांना की तुम्ही चिचपाड्याला पण खूप मोठमोठे खड्डे ब- झालेले आहेत, तिथे पण आहेत. तर बोलले आम्ही आताच तिकडे पण करतोय काम, पण त्यांनी काही केलं नाहीये. तर याच्या पुढे जर त्यांनी हा नाही खड्डे भरले तर मग परत अ, आम्हाला उतरायला लागेल एक- म- याच्यात.
आज भारतीय जनता पार्टी चिंचपाडा विभागाच्या वतीने आम्ही सर्व कार्यकर्ते महा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ड ड प्रभागातील जे उपायुक्त आहेत त्यांची भेट घेतली. सन्माननीय आमदार महोदयांनी जून महिन्यापासून या कल्याण पूर्वेतील जेवढे मुख्य आणि उपरस्ते आहेत या सर्व रस्त्यांचे खड्डे बुजवण्याचे तातडीने पत्र दिलेले आहेत. तुम्ही बघू शकतात, हे पत्र देखील आमच्या ताब्यामध्ये आहेत. परंतु या महानगरपालिकेमधील जे अधिकारी आहेत ते जाणून बुजून या पत्रांना हे किंमत देत नाही असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे. आमच्या आमदार महोदय वारंवार नागरिकांच्या या सर्व समस्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना मागणी करतात की तुम्ही रस्त्यांवरचे सर्व खड्डे बुजवा, आज अवघ्या आठ दिवसांवरती गणपती आलेले आहेत आणि तरी सुद्धा तुम्ही बघू शकतात की प्रल्हाद शिंदे पुलापासून तर डायरेक्ट चिंचपाडा कमानीपर्यंत एवढे खड्डे पडलेले आहेत की आम्हाला प्रश्न पडतो की नेमका रस्ता आहे कुठे. लोकांना वाहनांच्या समस्या निर्माण झाल्या, लोकांना पाठीच्या कमरेच्या समस्या निर्माण झाल्या. आपण बघू शकतात माझ्या हातामध्ये सन्माननीय आमदार महोदयांनी तीन तीन पत्र दिले, जून, जुलै आणि ऑगस्ट या चाळीस दिवसांमध्ये सुद्धा पत्र देऊन जर खड्डे बुजवले नाहीत आणि आम्ही त्या अधिकाऱ्यांना सांगून आलो, येत्या पाच दिवसामध्ये जर खड्डे बुजवले नाहीत तर भारतीय जनता पार्टी संपूर्ण कल्याण पूर्व शहराच्या वतीने सर्व पदाधिकारी व सन्माननीय आमदार श्री गणपत गायकवाड यांच्या सौभाग्यवती सुलभाताई गणपत गायकवाड या पाच दिवसात जर खड्डे बुजवले नाही तर आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते प्रत्येक खड्ड्यामध्ये बसणार आणि या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला जाब विचारणार. कारण आमदार साहेबांनी काम करून देखील काही पक्षाचे कार्यकर्ते जाणून बुजून आमदार साहेबांना बदनाम करण्याचं कार्य करतात. तर मला हे सांगायचं त्या कार्यकर्त्यांना का बघा, आमच्या आमदार महोदयांनी काम केलेलं आहे की नाही, डोळे उघडा आणि नीट बघा. पण या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवरती कुणाचा तरी शंभर टक्के दबाव आहे की आमदार गणपत गायकवाड यांचं काम करू नका. आणि असं जर असेल तर मी आज इशारा देतो, या कल्याण पूर्वेतली जनता सुज्ञ आहे. कल्याण पूर्वेतली दहा लाख लोक आमदार साहेबांसाठी रस्त्यावर उतरतील आणि कशी कामं होत नाही ते आम्ही नक्की बघणार आणि पाच दिवसाच्या आत काम करूनच घेणार.